मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, रावेर, महाराष्ट्र, जिल्हा जळगाव. माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही. आजचा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. आजच्या कार्याचा विषय आहे गुणमिलन न करता कुंडली मिलन करून विवाह करावा. गुणमिलन असत्य असते आणि कुंडली मिलन सत्य असते. गुणमिलन हे तारखेनुसार होते आणि कुंडली मिलनामध्ये संपूर्ण कुंडली बघितली जाते. आपला संपूर्ण जीवन आयुष्याचा संसार असतो, म्हणून संपूर्ण कुंडली मिलनामध्ये आपले संपूर्ण कुंडली बघूनच आपल्याला त्या ठिकाणी निर्णयचं मार्गदर्शन मिळते. आता माझ्याकडे 29.5 गुण असलेली पत्रिका आहे. मी यांना म्हटलं होतं तुम्ही विवाह करू नका, परंतु यांनी मला असं सांगितलं की आमच्या नात्यातलीच मुलगी आहे, त्यामुळे आम्ही विवाह करतो. तुमचं मार्गदर्शन आम्ही घेतलं तरी आम्हाला ते पटत नाही, कारण की मुलगी नात्यातली आहे. तरी त्यांना मी दोन दोन वेळा सांगितलं की तुम्ही जरा विचार करा, नंतर विवाह करा. परंतु त्यांना घाई झालेली होती आणि त्यांनी तो विवाह केला. विवाह केला आणि थोड्याच दिवसात म्हणजे 2-4 महिन्यातच तो विवाह तुटला आणि मोडला आहे. आता या ठिकाणी पूर्वाषाढाच्या चतुर्थ चरणावर धनुराशी आणि मध्यनाडी मनुष्यगणाचा हा मुलगा होता आणि मुलीच्या पत्रिकेचे जे होती ती पूर्व भाद्रपदा चतुर्थ चरणावर कुंभराशी आद्यनाडी मनुष्यगण आणि हे 29.5 गुण असताना मग हे विवाह का तुटला? तर कुंडली मिलनामध्ये विवाहस्थानी आपण जर बघितले तर दोघांच्या याच्यात एका याच्यात अग्नियोग होता आणि दुसऱ्या याच्यात जलयोग होता. जल अग्नी आणि अग्नी एकत्र झालं की वाफ होते आणि वाफ झाली तर वाफेचा चटका कधीही दुरुस्त होत नाही, अग्नीचा चटका पटकन दुरुस्त होतो. या भाष्याप्रमाणे मी यांना सांगितलं होतं की विवाह करू नका, परंतु यांनी केलं. 29.5 गुण असतानाही विवाह मोडला गेला. ही सत्य परिस्थिती आपण बघत असताना दुसरी पत्रिका माझ्याकडे आलेली आहे, ती केवळ 15 गुणाची आहे, परंतु कुंडली मिलनामध्ये ती मात्र पूर्णपणे यशस्वी होत असलेली पत्रिका आहे. आद्रा नक्षत्राचा चौथ्या चरणावर मिथुन राशी आणि आद्यनाडी मनुष्यगणाचा हा मुलगा आहे आणि मुलीची मूळ नक्षत्र चतुर्थ चरण धनुराशी आद्यनाडी राक्षसगणाची ही पत्रिका आहे. एक नाडी येते 15 गुणामध्ये, म्हणजे संतती होणार नाही असं भाष्य गुणमिलनातून मिळते. परंतु मी यांच्या दोघेही स्वतंत्र पत्रिका काढल्या होत्या आणि खास करून एक नाडी आहे म्हणून मग संततीविषयी मी अधिक लक्ष या ठिकाणी दिलेलं होतं.
तर या ठिकाणी संतती लक्ष दिलं असताना दोघांनाही प्रफुल्लित संततीच्या भावना होत्या. प्रफुल्लित संततीचे पंचम योग होते आणि ते लाभ भाग्याच्या ठिकाणी जात होते, म्हणजे संतती निश्चित होईल. आणि त्याप्रमाणे यांना एक मुलगी आणि एक मुलगा आहे. विवाहाला 6 वर्ष झाली आणि सुखाचा संसार यांचा चाललेला आहे. कमी गुण असताना सुखाचा संसार आणि अधिक गुण असताना घटस्फोट हे आपल्याला आपण या दोन पत्रिकेतून आपल्याला कळलंच असेल. त्यानंतर एक मृत्यू षडाष्टकाची पत्रिका आहे. मृत्यू षडाष्टक म्हटलं की मग विवाहाला नकार देतात आणि कोणीही करत नाही, धजावत नाही. परंतु पुनर्वसु नक्षत्राच्या तिसऱ्या चरणावर मिथुन राशी, तिसरं चरण आद्य नाडी देवगणाची ही पत्रिका आहे. आणि दुसरी पत्रिका वृश्चिक राशी विशाखा चौथं नक्षत्र आद्य नाडी राक्षसगणाची आहे. ही पत्रिका अल्पायुषी आपल्याला दाखवलं जात आहे मृत्यू षडाष्टक असल्यामुळे. परंतु दोघांच्या पत्रिकेमध्ये शनी हा अष्टमस्थानी होता आणि तो तुला राशीचा दोघांच्या असल्याकारणाने या दीर्घायुषीच्या पत्रिका होत्या. म्हणून यांना मी सांगितलं तुम्ही मृत्यू षडाष्टकाकडे विषयकडे लक्ष देऊ नका आणि विवाह करा. आणि त्यांचा विवाह झाला होता. माझी मध्यंतरी तब्येत बरी नव्हती म्हणून हे दाम्पत्य माझ्याकडे आले होते. तर या ताईंचं वय 74 आहे आणि दादांचं वय 80 आहे आणि संसार सुखाचा आहे. गुणमिलनामध्ये मृत्यू षडाष्टक आणि कुंडली मिलनामधनुसार होकार दिलेली ही पत्रिका आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर बुध शुक्र हर्षल कुयोगाची एक पत्रिका माझ्याकडे आलेली होती आणि ती मुलीची पत्रिका होती. तर मी यांना सांगितलं होतं की त्वचा रोग म्हणजे पांढरं कोड असण्याची संभावना आहे. तर यांनी सांगितलं की समोरच मुलगी आमच्या राहते, त्यामुळे हा प्रश्न नाही. परंतु पुनश्च म्हटलं मेडिकल जाच करून घ्या. परंतु यांनी त्या माझ्या प्रश्नावर लक्ष दिलं नाही आणि मग त्यांनी विवाह केला आणि हिला पहिल्याच बाळंतपणात हार्मोनच्या विषयाच्या स्थित्यंतराच्या नंतर मात्र हिला कोरडं कोड उमटलं आणि वर्षभरात ही मुलगी संपूर्ण पांढरी कोड झाली. आता त्या समस्याग्रस्त हे दाम्पत्य झालेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी शुक्र त्रिकोणी भाग्यभावी असल्याकारणाने आणि शनीची दृष्टी असल्याकारणाने मी यांना सांगितलं होतं तुमची कुंडली मिलनही होत नाही आहे, परंतु गुणमिलन तुमचं होत असलं तरी मात्र कुंडली मिलनामध्ये प्रेमयोग दाखवला जात आहे, पण आणि कुंडली मिळते आहे परंतु प्रेमयोग दाखवला जात आहे, तर हा कुयोग असल्याकारणाने तुम्ही विवाह करू नका असं मी यांना सांगितलं. परंतु यांनी विवाह केला आणि 2 वर्षातच ही विवाहित असताना प्रेमयोगाकडे वळलेली पत्रिका आहे. आता यांचे वाद चाललेले आहेत. आता तिसरी पत्रिका त्याच्यानंतरची मला आलेली आहे ती कॅन्सरग्रस्त. कुंडली मिलनामध्ये मी सांगितलं होतं की ह्या मुलाला कॅन्सर होण्याची शक्यता आहे किंवा कॅन्सर असण्याची पण शक्यता आहे, तर तुम्ही मेडिकल जाच करून घ्या. परंतु यांनी ऐकलं नाही आणि यांना त्यांचा विवाह झाला आणि वर्षभरात यांना कॅन्सर झाल्याचं आढळून आलेलं आहे. आता यांची ट्रीटमेंट चालू आहे, परंतु दोघंही दाम्पत्य हे मात्र चिंतेच्या हे ग्रस्त झालेले आहे. आणि कुंडली मिलनामध्ये मी जे भाष्य केलं होतं की कॅन्सरची शक्यता आहे, ते सत्य ते ठरलेलं आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की गुणमिलन हे तारखेनुसार होते, त्यामुळे त्याच्यात आपल्याला सत्यता कळत नाही. कुंडली मिलनामध्ये ग्रहयोग बघितले जाते, पूर्ण कुंडली बघितली जाते, पूर्ण आयुष्याचा हिशोब बघितला जातो. आणि संसार हा दोन घडीचा नाही आहे, पूर्ण आयुष्याचा संसार आहे, तो कुटुंबाचा संसार आहे. आणि तो एकदा मोडला तर मग तो चिंतेचा असतो. पुनरपी विवाह होणे शक्य अशक्यच्या गोष्टी असतात. म्हणून पहिल्यांदाच आपण कुंडली मिलन करून विवाह ठरवावा असं माझा मी सर्वांना सांगितलं, अनेक वेळा सांगितलं आहे. आणि आज पुन्हा सांगतो की आपल्याला विवाह करायचा असेल तत्पूर्वी दोघांच्याही पत्रिका काढून घ्या, सविस्तर पत्रिका काढा, संक्षिप्त काढू नका आणि दोघंही पत्रिकाचं मिलन करा. पण तो यांना जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते, एवढं मात्र खरं. पुनश्च आजचा कार्यक्रम समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्यक्रमाचं समापन करूया.